Ninai agro biotech private लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध. येवले नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, माझा वार्ड माझे विजन. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार शीतल शिंदे यांची मुलाखत पहा एस के नाईन YEOLA NEWSवर. नमस्कार, एस के नाईन YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. येवला नगरपालिकेचा रणसंग्राम सुरू झाला असून आता आपण विशेष मुलाखत पाहणार आहोत शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार शीतल प्रशांत शिंदे यांची. वार्ड क्रमांक सात ब मधून त्या निवडणूक लढवित आहे. त्या माजी नगरसेविका देखील असून आता त्या पुन्हा निवडणूक लढवत आहे. वार्ड क्रमांक सात बद्दल त्यांचं काय विजन आहे ते आपण ऐकूया त्यांच्याच तोंडून. माझं वार्ड माझे vision with editor S K nine Yeola news. तुम्ही जी येवला नगरपालिकेची आता सार्वत्रिक निवडणूक लढवत आहात, मुख्य मुद्दे कुठले घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात आता उतरला?
नमस्कार, माझं नाव शिंदे शीतल प्रशांत. माझं qualification M S C M Ed आहे. मी एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि यापूर्वीही मी विद्यमान नगरसेविका आहे प्रभाग क्रमांक सात मध्ये. आपण जो मला प्रश्न विचारला की आपण कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवताय, तर मी आपणास सांगू इच्छिते की मी येवल्याचे पोलीस पाटील उत्तमरावजी शिंदे यांची सून आहे आणि निवडणूक जी लढवते आहे ती विकास हाच माझा हेच माझं ध्येय आहे. कारण आपणा सर्वांना परिचित आहेच की पूर्वी या प्रभागामध्ये सातमध्ये बिलकुलही पाण्याची टंचाई होती, त्याचप्रमाणे रस्त्यांची दुरावस्था झालेली होती, परिसरामध्ये घंटागाडीही वेळेवर येत नव्हती, त्याचप्रमाणे जे ओपन स्पेस होते ते देखील अस्वच्छ त्या ठिकाणी होते. मात्र मी माझ्या कार्यकाळात पूर्ण ओपन स्पेस डेव्हलप केलेले आहेत, सर्व रस्त्यांची कामं पूर्ण केलेली आहेत, त्याचप्रमाणे घंटागाडीची दिवसाआड व्यवस्था करून शिस्तबद्ध पद्धतीने घंटागाडी देखील येते आहे, कचऱ्याचे व्यवस्थापन होत आहे. आणि ज्यावेळेस दुष्काळ होता म्हणजे उन्हाळ्यामध्ये शक्यतो पाण्याची टंचाई असते, त्यावेळेस मी स्वतः माझ्या घरून टँकरची व्यवस्था करून लोकांपर्यंत पाणी देखील पोहोचवलेलं आहे. ही सर्व कामे जी आहेत ती मी अगदी कसोशीने करते आहे आणि आता देखील या प्रभागाची प्रगती हाच माझा सर्वांगीण ध्यास या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून मी या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण ही निशाणी घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवते आहे.
तुम्ही असं म्हणताय की तुम्ही विकास कामं केली, मात्र तुम्हाला आता जनतेने पुन्हा का निवडून द्यावं? कुठले मुद्दे, अशी कुठली कामं बाकी राहिली की जनतेने तुम्हाला आता पुन्हा निवडून द्यावं?
या संदर्भात मी तुम्हाला सांगते की आपल्या ज्या तुम्ही बघा की महिलांना काही समस्या असतात, त्या त्या म्हणजे पुरुष नगरसेवकांना त्या सांगू शकत नाही, त्यासाठी त्यांना सक्षम महिला हवी असते जी धडाडीने त्यांच्या समस्या सोडवू शकते किंवा त्या समस्यांना वाचा फोडू शकते. आपण बघतो की देशभरामध्ये अनेक महिलांवर अत्याचार किंवा अनेक समस्या त्यांच्या संदर्भाने उद्भवतात. मग महिला थोडेसे जेंट्स नगरसेवकांना सांगण्यास सांगू शकत नाही. अशा ज्या समस्या आहेत त्या मी प्रामुख्याने त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करते. आणि माझ्या कार्यकाळामध्ये मी अनेक अशा ज्या समस्या आहेत त्या माझ्या महिला भगिनींशी चर्चा करून किंवा समुपचाराने किंवा समुपदेशन करून सोडवलेल्या आहेत. आणि यापुढे माझा आग्रह राहील की त्या समस्या मी काटेकोरपणे सोडवू शकते. आणि कसं असतं ना, महिला या महिलेला त्या सांगू शकतात.
तुमच्या वार्डालगत ज्या आता नवीन वसाहतींचा म्हणजे YEOLA शहराचा विस्तार होतोय, तुमचा वार्ड आता मोठा झालाय आणि पारेगाव असेल आणि इकडे मोठ्या मोठ्या गावांपर्यंत तुमचा वार्डची हद्द पोहोचते, तर या नवीन वसाहती ज्या होत आहे त्या ताई त्या वसाहतींच्या विकासासाठी आपण प्रामुख्यानं काय मागणी करणार की नागरिकांचा प्रश्न आहे?
हे आपण जे आता मला प्रश्न विचारला की वसाहती संदर्भामध्ये आपली जी हद्द आहे ते आता सध्या पारेगाव पर्यंत पोहोचलेली आहे, तर त्यासाठी मी नवीन हद्दवाढीचा प्रस्ताव त्या ठिकाणी देण्यात येईल. त्याचप्रमाणे ज्या नववसाहती आहे तिथं पाण्याची जी गैरसोय आहे तिथे आपण नवीन नळ कनेक्शनचा प्रस्ताव देऊ. त्याचप्रमाणे मला तुम्हाला सांगावंसं वाटतं प्रामुख्याने की सद्गुरू लॉन शेजारी जी आपली नवीन वसाहत आहे त्या ठिकाणी पाण्याची जी गंभीर समस्या होती त्या समस्या त्या पाण्यासाठी मी नगरसेविका असताना चार तास ठिय्या आंदोलन केलं आणि आज त्या ठिकाणी पाण्याची पाण्याचे जे नळ आहेत किंवा पाण्याची जी योजना आहे ती घरोघरी पोहोचलेली आहे. नागरिक त्या ठिकाणी आनंदी आहेत. आणि मला तुम्हाला हेही नागरिकांना हेही सांगायचं आहे की कोरोना काळामध्ये ज्यावेळेस अतिशय भयानक हृदयद्रावक परिस्थिती होती त्यावेळेस लोक घरात बसले होते. मी आणि माझे मिस्टर घरोघरी पोहोचून लोकांना लोकांची सेवा करत होते, लोकांना दिलासा देत होते. त्याचप्रमाणे ज्या ल लसींचा तुटवडा होता त्या लसी देखील उपलब्ध करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने केलेलं आहे.
ताई, YEOLA YEOLA शहर आता फार मोठं झालंय, रुग्णालयावर त्याचा ताण पडतोय, उपजिल्हा रुग्णालय सुसज्ज आहे, मात्र जे प्रभागातले काही वृद्ध असतील, नागरिक असतील त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन मुख्यमंत्री जे असताना त्यांनी आपला दवाखाना नावाची एक संकल्पना आणली होती. तर अशा या धर्तीवर आपल्या प्रभागामध्ये आपण काही आरोग्य सेवा केंद्र सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
नक्कीच. माझे त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी जी आपला दवाखाना ही संकल्पना सुरू केली होती, त्यावेळेस बऱ्याचशा प्रभागांमध्ये ते सुरू देखील झालं होतं आणि मी ह्या दृष्टीने कटिबद्ध राहणार आहे की माझ्याही प्रभाग क्रमांक सात मध्ये आपला द दवाखाना ही संकल्पना, त्यासाठी मी एक सेवा केंद्र सुरू करणार आहे, जेणेकरून नागरिकांना त्याचा पुरेपूर फायदा त्या ठिकाणी घेता येईल.
ताई, आपण आपल्या मुलाखतीमध्ये सर्व समाज सर्व घटकांसाठी गोष्टी करण्याचं सांगितलंय, केल्या आहेत. मला एक आता प्रामुख्याने असं जाणवतंय की जे तुमच्या प्रभागामध्ये बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्यांकडे तुम्ही कसं लक्ष द्याल?
शंभर टक्के याकडे लक्ष देणार, कारण आपण जे तुम्हाला मी यापूर्वी सांगितलं की आपण बरेचसे ओपन स्पेस डेव्हलप केलेले आहेत, त्या ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी बाका आहेत, वॉल कंपाऊंड केलेला आहे, जॉगिंग ट्रॅक केलेला आहे. आता आपण त्या ठिकाणी विरंगुळा केंद्र किंवा काही व्यायाम व्यायामाचे साहित्य, ग्रीन जिम देखील बसवलेले आहे. विरंगुळा केंद्र आपण त्या ठिकाणी करूया किंवा लाफ लाफिंग क्लब असतील, हेही आपण त्या ठिकाणी त्यांची योजना करण्याचा माझा मानस आहे.
ताई, तुम्ही असं सांगताय की तुम्ही इतके विकास कामं केली, तितकी विकास कामं केले, परंतु वार्डातील प्रभागातील नागरिकांचा असा आरोपही होतोय की तुम्ही रस्त्याच्या सुविधेकडे दुर्लक्ष केलं, पाणी पाण्याच्या तर तुम्ही म्हणताय नळ कनेक्शन दिले, पण नवीन वसाहतींना ते मिळालेलं नाही, असं काही नागरिकांचा आरोप आहे. प्रामुख्याने रस्त्याच्या सुविधेकडे येऊया. रस्त्याबाबत अद्यापही काही नागरिकांच्या तक्रारी आहेत, याबाबत काय खुलासा करणार?
हे म्हणणं तुमचं चुकीचं आहे. मी बिलकुल याच्या विरोधात आहे, कारण माझ्या कार्यकाळात आमदार भुजबळ साहेब यांच्या निधीतून मी बऱ्याचशा रस्त्यांची कामं पूर्ण केलेली आहे. राहिलेली जी रस्त्यांची कामं होती ते शिक्षक आमदार माननीय श्री किशोर भाऊ दराडे असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचे आमदार माननीय श्री नरेंद्र भाऊ दराडे असते, यांच्याही निधीतून त्यांनी मला तेरा कोटींचा निधी माझ्या प्रभागासाठी दिला आणि उरलेली जी कामं होती ती मी त्यांच्याही निधीतून पूर्ण केलेली आहे. आणि मी आपणास सांगू इच्छिते की आमची साठ फुटी रोड लगत जी करोडो रुपयांची जागा आहे, जी शिंदे परिवाराची आहे, ती आम्ही नगरपालिकेला एकही रुपयाचा मोबदला न घेता नागरिकांसाठी खुली केलेली आहे. आपण बघू शकता त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक झालेला आहे, नागरिक मोठ्या आनंदाने तिथे सकाळ संध्याकाळ फिरताय आणि आपल्या तब्येतीची काळजी घेत आहे. मी मा माझ्या प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनींना, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांना आव्हान करते की ज्याप्रमाणे आपण माझ्यावर मागच्या पंचवार्षिकला सार्थ असा विश्वास टाकला होता, मी माझं त्या त्याही वेळेस विकास हेच मी माझं ध्येय बनवलं होतं. आताही विकास, विकास आणि विकास हेच माझं सर्वांगीण ध्येय असेल. आणि येवला शहरामध्ये प्रभाग क्रमांक सात हा कसा सुजलाम सुफलाम आणि विकासमय होईल या दृष्टीने माझं प्रत्येक पाऊल असेल. म्हणून मी आपणा सर्वांना आग्रहाची नम्रपूर्ण नम्रपूर्वक विनंती करते की ज्याप्रमाणे आपण मागच्या पंचवार्षिकला मला भरघोस मतांनी निवडून दिलं, ह्याही वेळेस आपण माझ्यावर सार्थ असा विश्वास टाकावा आणि मला प्रचंड मतांनी विजयी करावं अशी नम्रपूर्वक विनंती करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.